मित्र हो, नमस्कार. आपल्या एकूणच समाजाला भेडसावणाऱ्या अशा एका गंभीर प्रश्नावर आपण थोडीफार चर्चा करणार आहोत आणि तो विषय म्हणजे शिक्षणाचा. यंदा सरकारने अशी घोषणा केलेली आहे की पाचवी आणि आठवी ह्या दोन वर्गाच्या परीक्षा ज्या पूर्वी बंद केलेल्या होत्या आता त्या पुन्हा घेतल्या जाणार आहेत. मुळामध्ये परीक्षा बंद केल्या त्यामागची कारणं काही ठोस नव्हते. परीक्षा घेतल्यामुळं काहीजण पास होतात, काहीजण नापास होतात. नापास झालेले डिप्रेशनमध्ये जातात. शिक्षणाविषयी असलेली गोडी त्यांच्या मनामध्ये तयार होत नाही आणि त्या शाळेच्या बाहेर पडतात. जर ड्रॉपआउट थांबवायचं असेल, मुलांच्या मनात शिक्षणाची आवड निर्माण करायची असेल तर त्यांची परीक्षा घेऊ नये, तर त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी पहिली ते आठवी त्यांना दरवर्षी वरच्या वर्गामध्ये ढकलत जावं. खरं तर हे एक बाह्य रूप होतं, त्याचं अंतर्रूप वेगळं होतं. वर्षातून दोन तीन वेळा परीक्षा न घेता दर महिन्याला या मुलांची चाचणी घ्यायची आहे वर्गामध्ये. कुणाला किती येतं, कोण कशात कच्चा आहे, हे दर महिन्याला लोकेट करायचं आहे आणि त्या त्या मुलांच्यावर फोकस करून तो तो विषय ज्याच्यामध्ये त्याला गती नाही तो चांगला करून घ्यायचा आहे. पण हा विषय कधी शिक्षण व्यवस्थेने समजूनच घेतला नाही, विशेषतः शिक्षकांनी समजून घेतला नाही आणि एक प्रचार असा झाला, पहिली ते आठवी परीक्षाच नाही. मग आता परीक्षाच नसेल, तुलनाच नसेल, काय कळतं काय नाही हे समजूनच घ्यायचं नसेल तर शिकवणार कोण? आणि शिकवल्यानंतर सुद्धा विद्यार्थ्यांना आकलन झालं की नाही हे पाहणार कोण? त्यामुळे गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये मुलं शाळेला जातात, पहिली ते सातवीमध्ये बसतात, पण सातवीतल्या पोरांना जोडाक्षर लिहिता येत नाही, स्वतःचं नाव अवघड असेल तर ते लिहिता येत नाही, जिल्हा परिषदेची मुलं असतील तर जिल्हा शब्द लिहिता येत नाही आणि पहिलीपासून इंग्रजी असूनसुद्धा त्यांना इंग्रजीत नावसुद्धा लिहिता येत नाही. हे दरवर्षी सर्वेतून स्पष्ट होत होतं आणि अधूनमधून चर्चा व्हायची की हे असं का होतं? विद्यार्थ्यांना सगळ्या सुविधा दिलेल्या आहेत, त्यांना खिचडी दिली, त्यांना गणवेश दिला, त्यांना सायकली दिल्या, त्यांना औषध दिलं, त्यांना अन्य वस्तू दिल्या, त्यांना चांगल्या शाळा दिल्या, त्यांना भरपूर शिक्षक दिले. हे सगळं असताना विद्यार्थ्यांना लिहिता वाचता काय येत नाही या एका प्रश्नामुळे शिक्षण व्यवस्था आपली पुन्हा हादरलेली आहे आणि हे लाजीरवाणं चित्र आहे.
नावच न लिहिता येणं, जोडाक्षर न लिहिता येणं, सातवीच्या पोरांना साताचा पाढा येणं हे लाजीरवाणं आहे. आणि याची लाज व्यवस्थेला, त्या व्यवस्थेतल्या अन्य घटकांना कधी वाटत नव्हते. चाललंय चालू दे. याचा एक परिणाम असा होत होता की सातवी पास झाल्यानंतर जेव्हा विद्यार्थ्याला कळतं की आपण सातवी पास झालो पण आपल्याला काहीच येत नाही, आपण जगायला अपात्र आहोत, शिक्षणात पुढे जायला अपात्र आहोत आणि पुढच्या शिक्षणाचं सुद्धा त्याला आकलन होत नाही. कारण आठवी पास झाल्यानंतर तुम्हाला नाव लिहायला कोण शिकवणार आहे? आठवी पास झाल्यानंतर तुम्हाला इंग्रजी बोलायला कोण शिकवणार आहे? आठवी पास झाल्यानंतर तुम्हाला हे सगळे अवघड गोष्टी कोण शिकवणार आहे? तुम्हाला काहीतरी येतं असं गृहीत धरून आठवीच्या पुढे जातं आणि मग प्रत्यक्षात काहीच न आल्यामुळं पुन्हा पोरं डिप्रेशनमध्ये जातात, पुन्हा ड्रॉपआउट होतात. आपल्या भारतीय शिक्षण व्यवस्थेमध्ये हा ड्रॉपआउटचा खेळ सातत्याने चालू आहे. त्याचं कारण स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षे झाली पण आपल्याला शिक्षणाची व्यवस्थाच तयार करता आली नाही. आपल्याला परीक्षा पद्धती निश्चित करता आली नाही, आपल्याला मार्क पद्धती निश्चित करता आली नाही, आपली टीचिंग मेथडॉलॉजी आपल्याला निश्चित करता आली नाही आणि आपल्या शिक्षण व्यवस्थेला कधी बदलता काळ पकडता पण आलेला नाही आहे. नव्या काळातला विद्यार्थी कोण आहे, त्याचं पर्यावरण काय, त्याचं भावविश्व काय, त्याचं बाह्य विश्व काय आणि आपण जे शिकवतोय हे त्याच्या उपयोगाचं आहे की नाही असा विचार आपण अजून करत नाही. नेहमी टोकाची भूमिका घेतो. विद्यार्थी आधुनिक व्हायला पाहिजे म्हणून आश्रमशाळेतल्या तिसरी चौथीच्या पोरांना आपण अनेक वेळा एनसायक्लोपीडिया दिलेला आहे. एनसायक्लोपीडियाचं स्पेलिंग ना शिक्षकाला येतं ना विद्यार्थ्यांना येतं. उशाखाली एनसायक्लोपीडियाच्या गट्टे घेऊन विद्यार्थी झोपताना मी अनेक आश्रमशाळामध्ये पाहिलेलं आहे. हे का होतं असं? शिक्षणाविषयी समाज आणि शासनाचा जो गांभीर्याचा दृष्टिकोन पाहिजे तो आपण गमावलेला आहे आणि केवळ साक्षरतेला आपण शिक्षण समजतो. पोरांना लिहायला वाचता येणं ही साक्षरता आहे, पण ज्ञानापर्यंत कसं पोचायचं? साक्षरतेकडून ज्ञानाकडे जायचं असेल तर ही व्यवस्था केवळ मार्कापुरती, केवळ परीक्षेपुरती, केवळ लिहिता वाचण्यापुरती असता कामा नये. असं झालं तर त्या पोरांना बाहेरच्या उघड्या जगामध्ये जगता येणार नाही आहे. पिढीच्या पिढी गायब होईल, जसे आता गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये झालेलं आहे. एवढ्या सोयी असून ड्रॉपआउटचा परिणाम का, प्रमाण का? एवढ्या सोयी असूनसुद्धा परीक्षा कॅन्सल करूनसुद्धा ड्रॉपआउट का? याचं उत्तर हा जो खालचा, ज्याला आपण गाळ म्हणतो, खालचा स्तर म्हणतो, त्या स्तराला डेव्हलप करण्यासाठी आवश्यक असणारी इच्छाशक्ती आपण कधीही दाखवलेली नाही आहे. आणि मग पुन्हा खो खोचा खेळ चालू करतो आपण.
परीक्षा रद्द केली, आता पुन्हा ती घेण्याचा निर्णय झाला. आणि ती पण कशी घ्यायची आहे? पोरगा जर नापास झाला मे महिन्याच्या परीक्षेमध्ये तर त्याची जानेवारीमध्ये पुन्हा परीक्षा घ्यायची. मग पुन्हा नापास झाल्यावर तो कोणत्या विषयात नापास होतो त्याला शिक्षकाने शिकवायचं आहे. कोणता शिक्षक शिकवणार आहे? त्याला वेळ आहे, त्याला साधनं आहेत. ड्रॉपआउटच्या प्रमाणावर उत्तर काय? त्याचं पहिलं उत्तर असायला पाहिजे की शिक्षणाविषयी, ज्ञानाविषयी विद्यार्थ्याच्या मनामध्ये गोडी तयार व्हायला पाहिजे. यस, मी शिकतो, मी या या कारणासाठी शिकतो, मी शिकून असं होणार आहे. शिक्षणाने त्याची स्वप्न वाढवायला पाहिजेत, तर तो शिक्षणामध्ये चिकटून राहतो. नुसतीच खिचडी देऊन, नुसतीच परीक्षा रद्दानी सुरू करून तो चिकटून राहण्याची शक्यता कमी आहे. आणि शेवटचा मुद्दा, गेल्या काही वर्षापासून हा जो खालचा वर्ग आहे, आदिवासी, एस सी, एस टी, झोपडपट्टीतला, तिथल्या मुलांच्या मनामध्ये शिक्षणाविषयी प्रेम तयार होण्याऐवजी शिक्षणाविषयी घृणा आणि द्वेष तयार व्हायला लागलेला आहे. त्यांचा प्रश्न असतो, शिकून काय करायचं, का शिकायचं, का शिकायचं आणि शिकून काय करायचं, ह्या दोन साध्या प्रश्नांची उत्तरं आपल्या व्यवस्थेला अजून देता आलेली नाही आहेत. एस टीच्या मागे स्कूल चले है हम नुसता बोर्ड लावून चालत नाही. सुंदर पोरं, चांगले कपडे घातलेले आहेत आणि स्कूल चले हम. त्यांना कोणीतरी विचारलं, तू शाळेला जातोयस पण का जातोयस, क्यों चले हम? त्या पोरानेच प्रश्न विचारला, क्यों चले हम, तर व्यवस्था काय उत्तर देणार आहे? अजूनही ती साक्षर भारत समृद्ध भारत या घोषणेतच अडकून पडलेली आहे. साक्षरतेच्या पुढची पायरी टाकायचं धाडस अजून ती करत नाही आहे. कारण आत्ताच्या शिक्षणामध्ये खरोखर एक असं डिव्हिजन झालेलं आहे, ज्याच्याकडे पैसा भरपूर आहे, ज्याचे पालक उच्च मध्यमवर्गीय आहेत, जो शिक्षणासाठी काही पण करू शकतो, तो विकतही घेऊ शकतो, तो देणगी देऊन घेऊ शकतो, तो परदेशात जाऊन घेऊ शकतो, असा एक वर्ग आहे. आणि दुसरा नाही रे वर्ग, जे गव्हर्मेंट देतं त्याच्यावरच अवलंबून असणार आहे. आणि गव्हर्मेंटला साक्षरतेचं लागून राहिलेलं आहे, ज्ञानापासून ते अजून दूर आहे. ही जी चंचलता असते, हे जे वारंवार प्रयोग बदलणं आणि तेच पुन्हा चालू करणं, वेड्यासारखं अजून काहीतरी करणं, ही चंचलता, हे वेडेपणाचे प्रयोग कोणत्याही शिक्षण व्यवस्थेला आणि कोणत्याही पिढीला परवडणारे नसतात. आता तरी दोन हजार चौदापासून की शिक्षण आणि धर्माचा संबंध, शिक्षण आणि अध्यात्माचा संबंध, शिक्षण आणि देवाचा संबंध, शिक्षण आणि रंगाचा संबंध, हे सगळं हळूहळू जोडायला लागलेले आहेत. माझ्यासारख्या कॉमन माणसाला असं वाटतं, खरंच भाऊ आपलं शिक्षण कुठे चाललेलं आहे, त्याचा एंड पॉईंट काय, त्याचे रिझल्ट काय, त्याच्यातून कुणाचं काय होणार आहे, हे सगळे प्रश्न आपल्याला उद्यापासून परवापासून सुरू होणाऱ्या नव्या वर्षात गांभीर्याने पाहायला पाहिजेत. कारण ह्याच्यामध्ये उद्याची अतिशय नाजूक पिढी, जिच्या खांद्यावर राष्ट्र असणारे, ती पिढी अडकलेली आहे. म्हणून मायबाप सरकार असेल, मुलांचे पालक असतील, मुलं असतील आणि एकूणच समाज असतील, शिक्षणातल्या चुका आपल्याला परवडत नाहीत हे लक्षात घेऊन वाटचाल करायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.